चंद्रपूर तालुक्यातील घुग्गूस उजगाव मार्गावरील वाहतुकीबाबत घुग्गूस येथील नायब तहसीलदार कार्यालयात जनसुनावणी पार पडली घुगूस उजगाव मार्गावरून एसीसी सिमेंट कंपनीची वाहतूक बंद करून हा मार्ग नागरिकांसाठी खुला करण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे यावेळी नायब तहसीलदार सचिन खांजरे मुख्याधिकारी जितेंद्र गादेवार सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत साखरे पीडब्ल्यू डीचे सहाय्यक अभियंता संध्या बोधनवार मंडळ अधिकारी किशोर नवले सरपंच विनीता धनंजय ठाकरे आदींची उपस्थिती होती राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून महसूल विभाग जिल्ह्यात काम करतो जिल्हाधिकारी हे महसूल विभागाचे प्रमुख आहेत त्यांच्या साईनच एक राजपत्र असणं गरजेचं आहे तुम्ही कुठल्याही वहिवाटीच्या याने सांगितलं की पंधरा वर्ष एक विडन्स ऍक्ट कर्तुदायक तरतूद रस्त्याचा वापर कंटिन्यू वीस वर्ष जर असेल तर तो वहिवाटीचा रस्ता म्हणून राज्य धरला तर जो रस्ता ते काका सांगत आहे ते सांगतोय जे काका सांगत आहे की त्यांच्या जन्माच्या तें� आधीपासून

वहीवटीचा रस्ता आहे त्या प्रत्येक वहीवटीच्या रस्त्याशी राज्य शासनाचा जमीन धारण करण्याचा राज्य शासनाचा अधिकार आहे त्यामुळे या गोष्टीसाठी तुम्हाला जर तो रस्ता तुमच्या कंपनीच्या इंटरनल मॅटरसाठी जरी तुम्हाला तो बंद करायचा असेल तुम्हाला तो फेन्सिंग टाकायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रायर जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन असणं गरजेचं आहे त्याच्यामुळे तुम्ही कशी परमिशन घ्यावी जिल्हाधिकारी महोदयाकडे कसं अर्ज द्यावा त्यांनी जर मंजुरी दिली लोकांच्या तक्रारी ते ऐकतील हा विषय तहसीलदार हा विषय असा आहे का राज्य शासनाची जमीन आहे राज्य शासनाच्या जमिनीकरता जिल्हाधिकारी त्यांनी जर का ठरवलं त्यांना जर वाटलं की हा रस्ता जो आता एक्झिस्टिंग आहे तो लोकांच्या हिताचा नाही आहे आणि कंपनीच्या हिताचा आहे किंवा कंपनीला म्हणजे लोकांचं हित बाधित न होता जर का रस्ता डायव्हर्ट करू शकतो असं जो जिल्हाधिकाऱ्यांचं मत झालं ती अधिसूचना प्रसिद्ध करतील आणि त्यानंतरच तो तुम्ही वापरात आणू शकता त्यामुळे तुम्ही जे काही आता स्टेजला कंडिशन ते थांबवावं प्राय जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन घ्यावी आणि त्याच्यानंतरच चालू ठेवावं हे लिगल तरतूद आहे तुम्हाला याच्याबद्दल जे काही तुम्हाला तक्रार असतील ना त्या सगळ्या तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांकडे सबमिट करावे लागतील जिल्हाधिकाऱ्यांची प्राय परमिशन घ्यावी लागेल आणि त्याच्यानंतरच या सगळ्या गोष्टी पुढे घोषित होतील